हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. बघा, आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांचं विशेष अशी पूजा असते, स्वामींच्या सेवा असतात, अभिषेक असतो, असं काही वेगळंच रुटीन असतं आपलं गुरुवारचं. तर आजच्या या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं गुरुवारचं रुटीन शेअर करणार आहे. त्याचबरोबर मी आज जे काही जेवण केलेलं आहे ते देखील थोड्याशा प्रमाणात शेअर करणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट जर असेल तर मला काम करायला अजून उत्सुकता वाटेल. तर प्लीज चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, जीवन हे चहा बनवण्यासारखे आहे. अहंकाराला उकळून घ्या, चिंतांची वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुखणं विरघळून जाऊ द्या, चुकांना गाळून घ्या आणि सुखाच्या आनंदाचे घोट घेत राहा, सुखाच्या आनंदाचे घोट घेत राहा. बघा, सकाळची सुरुवात ही अशा गरमागरम अद्रक आणि मसाला टाकून केलेल्या चहाने झाली ना की दिवस कसा अगदी मस्त छान असा फ्रेश होतो. तर बघा, इथे आता मी सर्वप्रथम चहा करून घेतला, त्यानंतर मी इकडे जेवणाला सुरुवात केलेली आहे. मी पहिल्यांदा टिफिन बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपली जी देवपूजा किंवा काही गुरुवारचं रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज मी अगदी साधंसुधं आणि कमी वेळामध्ये जेवण बनवून घेणार आहे, कारण मला पूजेला वेळ लागतो गुरुवारच्या दिवशी. तर इथे मी मसाले भात करते. तर त्या मसाले भातासाठी मी काळे जे घेवडे आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतले. तेलामध्ये भाजले की त्याचा कच्चापणा निघून जातो आणि उग्र असा वास राहत नाही. त्यामध्ये कांदा टोमॅटो भाजून सगळे मसाले भाजले आणि त्यानंतर मग तांदूळ टाकलेले आहेत. आता हे तांदूळ टाकून मी जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. बघा, असं प्रमाण तुम्ही घ्या, तुमचा भात एकदम व्यवस्थित होईल, चिकट होणार नाही, जास्त फडफडीत होणार नाही. कोणतीही कधीही भात करताना मसाले भात किंवा साधा भात कोणताही करा तुम्ही, त्यावेळेस तांदळाच्या डबल पाणी घ्या. तर कोथिंबीर वगैरे टाकली, मीठ टाकून मी कुकर लावून दिला आहे झाकण. त्यानंतर मी ते आज शेपूची भाजी बनवत आहे. बघा, शेपूची भाजी म्हटलं की सगळ्यांची तोंडं वाकडे होतात, अजिबात कोणाला आवडत नाही. तरीही मी कधी ना कधी ही भाजी बनवतेच, कारण बघा शेपूची भाजी ही पोटासाठी खूप चांगली असते. आपल्याला जर ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर शेपूच्या भाजीनी त्यापासून आराम मिळतो. तर आता इथे मी शेपूची भाजी, चपाती आणि मसाले भात बस आज एवढंच जेवण बनवलं आहे, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आणि एकदम कमी वेळामध्ये. आता इथून पुढे मी तुमच्याशी गुरुवारचं पूजेचं रुटीन शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेणार आहे. बघा, गुरुवारी, शुक्रवारी, त्यानंतर मंगळवारी आपल्या घरामध्ये कोणतं शुभ कार्य असतं, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी जरूर उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, खूप शुभ मानलं जातं. बघा, हे जे मी लेपन करणार आहे त्यासाठी मी इकडे हळद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चंदन पावडर मी अगोदरच मिक्स करून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये गुलाबजल, गंगाजल, गोमूत्र या सगळ्या वस्तू टाकून मी अशी पेस्ट तयार करून घेतली आणि आता इथे मी उंबरठ्याला माझ्या हळदीचं लेपन करत आहे. बघा, हळद ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे आणि गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्याला जरूर करावं. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्ह शक्ती प्रवेश करत नाही, नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहतं. आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावरती देखील असं हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह गुरुवारच्या दिवशी तयार करायचं. तसेच त्याच्या बाजूला देखील दोन उभे नाम ओढायचे, स्वस्तिकमध्ये चार रेषा ओढायच्या, असं पूर्णपणे हे स्वस्तिक करून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं आणि हे मुख्य दरवाजावर ज्यांच्या स्वस्तिक असतं त्यांच्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही किंवा निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. आता बघा, गुरुवार असल्या कारणामुळे मी तुळशीसमोर देखील असं हळदीचं जे लेपन आहे ते करून घेतलं किंवा तुळशीच्या कुंडीला देखील अशी साईडनी हळद लावलेली आहे. त्यानंतर तुळशीच्या पानाला देखील थोडीशी मी असं हळदीचं बोट लावून घेतलं आहे, कारण हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुळशी मातेला विष्णुप्रिय असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आज मी इथे देखील हळदीचं लेपन असं करते प्रत्येक गुरुवारी किंवा जे काही आपले सण समारंभ असतात. आता बघा, कोणतीही पूजा असेल तर रांगोळीशिवाय ती अपूर्णच असते. मात्र आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये एवढा वेळ नसतो. ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांना पटकन सकाळी आवरून आपला टिफिन वगैरे तयारी करून मुलांची शाळेची तयारी करून आपल्या कामाला जावं लागतं. यामुळे हे असे रांगोळी काढणं किंवा असे काही जे आपले धार्मिक जे कार्य आहे ते करण्यासाठी फारसा वेळ मिळत नाही, पण तेवढ्यातले तेवढ्यात आपल्याला जमेल तेवढं आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता मी इथे साच्याचा देखील वापर केलेला आहे आणि हाताने देखील असं छानसं छोटंसं कमळाची रांगोळी काढलेली आहे, कारण कमळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्या मुख्य दरवाजाच्या इथे कमळ काढलं तर त्यांनी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होते. आता दोन्ही साईडला मी असे लक्ष्मीची जी छोटी पावलं आहेत त्याचा माझ्याजवळ साचा आहे, ते करून घेतलेलं आहे इथे. आता याच्या खालती मी लाल कलर टाकला, का तर उंबरठ्याला आपल्या हळदीचं लेपन आहे, त्याच्यामुळे ते सफेद रांगोळी जास्त उठून नाही दिसत, त्याच्यामुळे खाली त्याच्यात लाल कलर टाकला आणि वरतून मी ते सफेद कलरचा साचा इथे उठवलेला आहे. तुम्ही बघताय किती सुंदर दिसते, उठून दिसते अगदी रांगोळी. आणि रांगोळीमुळे काय होतं, जेव्हा आपल्या घरामध्ये कोणीही बाहेरची व्यक्ती येते त्याच्या मनामध्ये जे काही वाईट विचार असतात ते त्या रांगोळीकडे बघून तिथेच थांबले जातात आणि ते चांगल्या मनाने पॉझिटिव्ह विचाराने आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्याच्या वाईट विचारांचा आपल्या घरावर कोणताही परिणाम होत नाही. म्हणून रांगोळी काढणं आवश्यक आहे. थोडी का होईना पण रोज आपल्या घराच्या बाहेर छोटी तरी रांगोळी काढा. आता त्यानंतर ही बघा माझी गुरुवारची घरातली रोजची देवपूजा माझी आटोपलेली आहे. आता त्यानंतर मी आपल्या स्वामी महाराजांचा जो अभिषेक आहे गुरुवारच्या दिवशीचा तो करते. तर इथे सर्वप्रथम मी अभिषेकाला सुरुवात केलेली आहे. तर अभिषेक करताना कधीही विनमुख अभिषेक करू नये, स्वामी नाम जप घेत अभिषेक करावा. सर्वप्रथम मी दुधाने अभिषेक केला, मग स्वच्छ पाण्याने केला. त्यानंतर मी स्वामींना पूर्ण चंदनाने अशी आंघोळ घातलेली आहे किंवा चंदन असा पूर्ण त्यांच्या मूर्तीला लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी सुवासित जल घेऊन त्यांचा अभिषेक केलेला आहे. बघा, गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामी महाराजांसाठी किती करावं आणि किती नाही असं प्रत्येक भक्ताला वाटतं, पण आपल्या या धकाधकीच्या जीवनामधून प्रत्येकालाच वेळ मिळेल असं नाही, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी आवर्जून या सगळ्या गोष्टी कराव्यात. मी तर सांगेन, आणि खूप छान पॉझिटिव्हिटी मिळते आणि आपल्या घरामध्ये सतत स्वामींचा आशीर्वाद राहतो, आपल्याला कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. बघा, पण ज्याला वेळ नाही त्यांनी नाराज होऊन जाऊ नका, खचून जाऊ नका. तुम्ही जिथे असाल, तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्ही कामाच्या ठिकाणी तुमचा मंत्रजप जो आहे तो केला तरी चालेल. स्वामींना दुसरं काही नको. आपला जो आपण किती मनापासून स्वामी नाम घेतोय, मनापासून आपण स्वामी भक्ती करतोय, एवढंच महत्त्वाचं आहे. आणि स्वामींना तेच हवं असतं की माझा भक्त किती मनापासून माझी भक्ती करतो. बाकी कोणताही तामझाम नकोय, कोणताही स्वामींना असा नैवेद्य एवढं मोठं सारं काही करावं असं काहीही नसतं. फक्त बघा, मनापासून कोणतीही गोष्ट तुम्ही करा, त्याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. आता इथे अभिषेक झाल्यानंतर मी स्वामींचे अत्यंत आवडीचे असे हिना अत्तर हे स्वामींना अतिशय प्रिय होते, ते मी स्वामींना पूर्ण इथे लावून घेतलेलं आहे कापसानी.
त्यानंतर माझ्याकडे अशी छोटीशी छानशी मोत्याची माळ आहे, ती मी रोज स्वामींना र घालते. पण आज गुरुवार असल्यामुळे मी इकडे असा हा जो पिवळ्या कलरचा हार आहे स्वामींचा आणि मुकुट तोही घातलेला आहे, कारण स्वामींना पिवळा कलर अतिशय प्रिय आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी तुम्ही जमेल तितकं पिवळ्या रंगाचा वापर करा, हा तुमच्यासाठी खूप शुभ मानला जाईल. कारण तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करा, रांगोळीमध्ये पिवळा रंग वापरा, तुमचे जे कपडे तुम्ही परिधान केले ते पिवळ्या रंगाचे, त्याच्यामधून पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि आपण केलेल्या सेवेचं, भक्तीचं आपल्याला फळ मिळतं. बघा तर मग आज ही गुरुवारच्या दिवशी मी जी पूजा केलेली आहे ती तुम्हाला इकडे सगळी मी अशी शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकताय स्वामी महाराजांचा अभिषेक वगैरे, माझ्या देवघरातले सगळे देव यांची सगळी पूजा मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक छानशी छोटीशी क्लिप शेअर करत आहे. हा बघा माझा श्रीनाथ, याचं माझ्या आयुष्यामध्ये येणं हा फक्त स्वामींचाच आशीर्वाद आहे. तो व्हिडिओ मी पुढे कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेनच. त्याला देखील असं स्वामीनामाचा, स्वामी भक्तीचा खूप लळा आहे. तर तो आता स्कूलला चालला आहे, तर त्यावेळेस त्यांनी आपल्या स्वामींना मुजरा घालून आशीर्वाद घेऊन निघालेला आहे. तर बघा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, पूजा पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.